नमस्कार, मी सौ आरती सुरेश सातकर, ज्ञानप्रवाह इन्स्टिट्यूटची संचालिका. आमचा 3 दिवसाचा आम्ही समर कॅम्प भरवला होता. मुलांसाठी एक काहीतरी वेगळं त्यांना शिकायला मिळावं हा आमचा मोटिव्ह होता त्याच्यातून. आणि आम्ही 2 दिवस आमच्या प्रयत्नांनी तो दिला, पण तिसऱ्या दिवशी आम्हाला कुठेतरी त्यांना पिकनिकला घेऊन जायचं होतं, पण कुठे न्यावं कळत नव्हतं, कारण ऊन प्रचंड असल्याने आम्हाला ते ठिकाण असं मुलांना त्रास नाही झाला पाहिजे असं ठिकाण हवं होतं. योगायोगाने इथली आम्हाला माहिती मिळाली आणि आम्ही लगेच परवा बुकिंग करून, फोन करून आम्ही ठरवलं की आम्हाला इथे संस्कृतीला यायचं आहे. आणि इथे आल्यानंतर फक्त व्हिडिओ वगैरे बघितले होते. कधी कधी असं होतं की व्हिडिओमध्ये आपण जे बघतो ना तेच आपल्याला रियालिटीमध्ये बघायला मिळत नाही. पण इथे आल्यावर तसं वाटलं नाही. आल्या आल्या छानपैकी अगदी welcome सॉन्गनी आमचं स्वागत झालं, खूप छान वाटलं. आणि मुलांनी अगदी नाश्ता केला. ह्यांचा इथला नाश्ताही खूप सुंदर होता आणि जेवणही सुंदर होतं. मुलांनी खूप एन्जॉय पण केला. आणि इथे आल्यावर मला तरी असं वाटलं नाही की मी असं वेगळ्या ठिकाणी कुठे आलेली आहे, अगदी घरच्यासारखं वाटलं. या लोकांनी आमच्या मुलांना खूप सांभाळून घेतलं, म्हणजे अगदी काही हे न करता. आणि प्रत्येक गोष्ट घरासारखी वाटली. तुम्ही ह्यांची इकडची वागणूकही खूप छान वाटली आणि एकंदरीत आमच्या मुलांनी खूप एन्जॉय केला. धन्यवाद.